नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला रेनलिलीची फुलं दाखवत आहे. तर अठ्ठावीस मेला आपण हे रेनलिलीचे कंद लावले होते. हा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर त्याला किती कळ्या आणि फुलं आलेली आहेत पहा. तर ह्या एकूण बारा कळ्या आहेत आणि पाच फुलं आहेत. तर खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि हे खूप दिवस लावून झालेलं नाही. अठ्ठावीस मेला व्हिडिओ आहे. पुन्हा अजून एक नंतर मी केलेला आहे व्हिडिओ, जेव्हा त्याला फूल आलं होतं तेव्हा सुद्धा त्याचा व्हिडिओ केलेला आहे अपलोड. तुम्ही पाहू शकता तो व्हिडिओ सुद्धा. आणि किती सोप्या पद्धतीने मी हे रेनलिलीचे कंद लावले होते हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर तुमच्याकडे रेनलिलीचे कंद असतील किंवा बिया असतील तर नक्की लावा. तर हे खूप छान असे फुलं उमललेली आहेत. आणि मी टेरेसवरती हे लावलेलं आहे. तर पाऊस चालू आहे. हे दिसायला फुलं खूप सुंदर असतात आणि याला सुगंध नाहीये, पण कळ्या पहा आणि फुलं पण पहा. आणि अठ्ठावीस मेला अपलोड केलेला व्हिडिओ सुद्धा पहा. दोन व्हिडिओ आहेत, नक्की पहा. पाऊस पडून गेल्यानंतर काही फुलं सुंदर अशी उमलत आहेत, तर काही उमलण्याच्या तयारीत आहेत. खूप सुंदर असे फुलं आहेत हे. हे फुलं पाहिले की तुमचं टेन्शन, मरगळ सगळं विसरून जायला होतं. थोडक्यात आपण याने ध्यानस्थ होतो. आणि ह्या कुंडीमध्ये हे एक छोटंसं गुलाब आहे. मेलं म्हणून सोडून दिलं होतं आणि कट करून टाकलं होतं. पुन्हा त्याला एक फांदी फुटलेली आहे आणि पुन्हा त्याला असं कळी आलेली आहे. हे असे सुंदर गुलाब पुन्हा उमललेले आहेत. मागे पण आपण एकदा पाहिलं होतं. तर ह्या गुलाबांना सुगंध आहे. आणि हे रोप मी नर्सरीतून आणलं होतं आणि गेल्या वर्षी आणलं होतं पावसाळ्यामध्येच. छान झालेलं आहे ते पण. आणि ते सुद्धा गुलाब उमलत आहेत.
खूप दिवसांनी ही व्हाईट लिलीची फुलं उमलत आहेत आणि कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. सुंदर कलर आहे. आणि हे मखमलीचं फूल सुद्धा आजच उमलत आहे. तर तेल बनवताना आपण माका काढून घेतला होता आणि पुन्हा तेवढाच माका तयार झालेला आहे. आणि इकडे पुदिना आहे, इकडे थोडी मका लावली होती आणि हे वांग्याचं रोप पुन्हा तयार झाले आहे पावसामुळे. वांग्याला पुन्हा चांगली वांगी आलेली आहेत, पाऊस पडत आहे तर. आणि हे हिरवं वांग सुद्धा आलेलं आहे. पलीकडं एक वांग्याचं हिरव्या वांग्याचं रोप आहे. हे खरबूज आलेलं आहे पण खालच्या बाजूने किडलेलं आहे, तरी मी त्याला ठेवलेलं आहे. पाहूया त्याचं काय होतंय ते. हे मिरचीच्या रोपाला मिरच्या आलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये हे मक्याचं एक रोप आलेलं आहे. तर इथे मका तयार होईल, इथे आपोआपच आलेलं आहे. तर ही गुलाबाची कुंडी मी वरती आणून ठेवलेली आणि खूप खराब झालं होतं, त्याला खवले वगैरे झाले होते.